जालन्यात किरकोळ वादातून एकाची हत्या. जालना तालुक्यातील बेथलम येथील घटना. जालन्यामध्ये किरकोळ वादातून एकाची हत्या करण्यात आली आहे. जालना तालुक्यातील बेथलम येथे ही घटना घडली. रोहित प्रकाश निर्मळ, वय 22 वर्षे असं मयताचं नाव आहे. अभिषेक निर्मळ आणि रोहित निर्मळ यांच्या किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्या वादातून अभिषेक याने रोहितचा गळा पकडला, त्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी संशयित आरोपी अभिषेक निर्मळ यास ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. या घटनेनंतर मयताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला असून या घटनेनं जालना तालुक्यात एकच खळबळ उडाली.